जुन्या बसस्थानकाच्या प्रवेशद्वाराच्या लगत असलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या गटारीवर मोठा खड्डा पडल्यानं या खड्ड्यात पडून अनेक जण जखमी झालेत. तर या खड्ड्यामध्ये आज एक चारचाकी वाहनाचे पुढील चाक जाऊन गाडीचं मोठं नुकसान झालं. पाथर्डी शहरातील हा मोठा खड्डा राष्ट्रीय महामार्ग विभाग कधी बुजवणार असा प्रश्न उपस्थित होतोय. शहराच्या मध्यभागी जुने बसस्थानक असून या बसस्थानकाच्या कोरडगाव रोडलगत असलेल्या प्रवेशद्वारावर राष्ट्रीय महामार्गाच्या हद्दीत गटार बांधण्यात आली. महामार्गाचं काम करणाऱ्या ठेकेदारानं ही गटार बांधली असून तिची देखभाल आणि दुरुस्ती करण्याचं काम हे राष्ट्रीय महामार्ग विभागाकडे असल्याने पालिका हद्दीत जरी ही गटार असली तरीही पालिकेला या गटारीची दुरुस्ती करायची असल्यास राष्ट्रीय महामार्ग विभागाची परवानगी घ्यावी लागणार असल्याने पालिकेनं या कामाकडे दुर्लक्ष केलंय. तर दुसरीकडे राष्ट्रीय महामार्गाच्या अधिकाऱ्यांनी डोळेझाक केल्यानं या प्रवेशद्वारातून ये जा करणाऱ्या प्रवाशांना त्रास सहन करावा लागतोय. सकाळी एक चारचाकी वाहन या प्रवेशद्वारातून आत जात असताना तिचे पुढील चाक या खड्ड्यामध्ये जाऊन गाडीचं नुकसान झालं. आजूबाजूच्या जमलेल्या नागरिकांनी गाडी पुढील बाजूने उचलून बाहेर काढली तर या प्रवेशद्वारातून अनेक एसटी बसेस ये जा करत असल्यानं त्यांना दुसऱ्या पर्यायी मार्गाचा वापर करावा लागत आहे. या ठिकाणी विजेचा खांब नसल्याने रात्रीच्या वेळी आलेले अनेक प्रवासी या खड्ड्यात पडून जखमी झाले असल्याने राष्ट्रीय महामार्ग विभागानं हा खड्डा बुजवावा अशी मागणी नागरिक करतायत. S9 मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.